नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील सोयाबीनचे चालू खरेदी बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील सोयाबीन भावामध्ये वाढ झाली आहे तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहत असतील तर सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्याला सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर शेतकरी मित्रांनो आज आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथे सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल इतका चालू खरेदी बाजारभाव मिळत आहे आणि पेमेंट शंभर दिवसांनी पाहिजे असेल तर पाच हजार रुपये इतका भाव मिळत आहे आणि तसेच पेमेंट जर दोनशे दिवसानंतर पाहिजे असेल तर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका बाजारभाव मिळत आहे आणि अधिक माहितीसाठी खाली फोन नंबर दिलेला आहे त्यावर फोन करून आपण अधिक माहिती घेऊ शकता तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद